राज्यातील गोरगरीब जनता, कष्टकरी, शेतकरी वर्गाला न्याय मिळू दे, सर्वांना सुखी ठेव असं गणेशोत्सवाच्या निमित्ताने मंत्री Dada Bhuse यांनी श्री गणेशाला साकडं घातलंय. राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा नाशिकचे पालकमंत्री दादाजी भुसे आणि त्यांची पत्नी, दोन्ही मुलं, सुना, कुटुंबियांनी विधिवत आणि मंगलमय वातावरणात त्यांच्या निवासस्थानी श्री गणेशाची प्रतिष्ठापना केली आहे. कुटुंबियांसमवेत मंत्री Dada Bhuse हे श्री गणेशाच्या आरतीत रंगलेले होते. मंत्री भुसे यांनी राज्यातील तमाम जनतेला गणेशोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या.
येणाऱ्या काळामध्ये गणपती बाप्पांच्या आशीर्वादाने आपल्या शेतकरी राजाची प्रगती होऊ दे, गोरगरीब कष्टकऱ्यांना चांगलं आयुष्य लाभू दे, त्यांची प्रगती होऊ दे, त्यांच्या जीवनामध्ये आनंददायी सुख येऊ दे, अशा प्रकारची प्रार्थना मी माझे व्यक्तिगत कुटुंबाच्या वतीने आणि मालेगावच्या तमाम नागरिकांच्या वतीने केलेली आहे.
Dada भुसेंच्या घरी गणेशाची प्रतिष्ठापना करण्यात आली आहे.